पोलीस ठाणे करकंब यांच्या वतीने नागरिकांमध्ये अपघाताबाबत जनजागृती करणे, अपघात झाल्यास काय उपाययोजना कराव्यात, अपघात टाळण्यासाठी कशा प्रकारे वाहन चालवावे याबाबत सूचना व मार्गदर्शन करण्यासाठी अपघात विरोधी जनजागृती कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शाळा कॉलेजमधील अल्पवयीन मुलांना शाळेत येण्यासाठी मोटरसायकल देऊ नका. स्वतःच्या जीवाचे, शरीराचे न भरून येणारे नुकसान होणार नाही याची काळजी घेऊन वाहने सावकाश चालवणे गरजेचे आहे. वाहन चालकांनी वाहतुकीच्या नियमांचे पालन करावे, असे मनोगत उपविभागीय पोलीस अधिकारी पंढरपूर डॉक्टर भोसले यांनी व्यक्त केले. दुचाकीवरून प्रवास करताना हेल्मेट वापरल्याने आपला जीव वाचतो. सकारात्मक विचार करून हेल्मेट वापरावे, असे मनोगत अमृता देशमुख, सोलापूर वाहन पोलीस उपनिरीक्षक अधिकारी यांनी व्यक्त केले. यावेळी प्रभारी अधिकारी पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे शुभम कुमार, सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर, PSI Nilesh Gaikwad, police अधिकारी कर्मचारी, RTO विभागाच्या अमृता देशमुख, उपसरपंच आदिनाथ देशमुख, उद्योजक अमोल शेळके, सुनीता देशपांडे, ठाणे अंतर्गतचे पोलीस पाटील, मृत्युंजय दूत, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर कुंजीर यांनी अपघात पथकाबाबत माहिती, वाहन चालवताना घ्यावयाची काळजी याबद्दल मार्गदर्शन केले. यावेळी करकंब व परिसरातील रात्री अपरात्री झालेल्या अपघातातील व्यक्तींना मदत केलेल्या मृत्युंजय दूतांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मानपत्र देऊन सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन नेमतवाडी पोलीस पाटील विशाल अमराळे यांनी केले, तर आभार PSI Nilesh Gaikwad यांनी मानले.
हॉस्पिटल आहे, कुणाला फोन करावा, कुणाला सांगावा याबद्दल कोण काही बोलत नाही. लांब बघून आपण फक्त आपली गाडी थांबवतो, काय झालंय बघतो, खरंच गेलाय का, काय झालं, काय नाही, काय होतं बघत बसायचं, फार ऍक्सिडेंट झाला म्हणायचं आणि घेऊन जायचं. एवढ्या पुरतंच बऱ्याच लोकांची मानसिकता राहिलेली आहे. आणि ते लगेच फोटो काढायची, स्थिती काढायची, आपल्या ग्रुपवर टाकायची, या प्रकारे एवढा मोठा ऍक्सिडेंट झाला. विशेषतः आता एवढं ठेवायचं की जे मृत्युंजय दूत आहे त्यांचं योगदान काय आहे की बाबा ऍक्सिडेंट झाला तर त्यांनी सुद्धा पण बाकीचे विचार न करता त्याला तात्काळ जो गोल्डन आवर्स म्हणतो आपण, की ज्या त्वरित 2 तासामध्ये किंवा कमी वेळामध्ये त्या व्यक्तीला वैद्यकीय मदत मिळाली पाहिजे तर त्याचा जीव वाचेल. असा वेळेतच त्याला मदत केली किंवा त्याला वैद्यकीय.